बालवयातच विद्यार्थ्यांकडून जलप्रदूषण रोखण्यासाठी पुढाकार एम तीन इंटरनॅशनल अकॅडमीचा स्तुत्य उपक्रम जलप्रदूषण रोखण्यासाठी एम तीन इंटरनॅशनल अकॅडमी तळोदातर्फे तापी नदी साफसफाई अभियान राबवण्यात येत आहे निर्माल्य नारळ प्लास्टिक पिशव्या नदीत टाकल्याने होणाऱ्या दुष्परिणामाची माहिती बालवयातच विद्यार्थ्यांना देण्यात आली नदीपात्राजवळ धार्मिक विधीसाठी किंवा फिरण्यासाठी येणाऱ्या नागरिकांचे पाय त्या निर्माल्यावर पडणार नाही याचीही दक्षता यापुढे घेण्यात येणार आहे यावेळी एम थ्री इंटरनॅशनल अकॅडमीतील विद्यार्थ्यांसोबतच हातोडा गावातील तरुण ग्रामस्थ देखील या अभियानात सहभागी झाले व यावेळी त्यांनी जलप्रदूषण रोखण्यासाठी प्रतिज्ञा देखील केली संपूर्ण वर्षभरात अनेक अभियानाच्या माध्यमातून या नदीपात्राची साफसफाई करण्यासाठी सदैव तत्पर राहणार असल्याची माहिती यावेळी अकादमीचे संस्थापक दिग्विजय माळी यांनी दिली कचरा ना डाले इससे हमारा पर्यावरण खराब होता है 안녕 में ज